श्री स्वामी समर्थ. एक दिवस महादेव आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने महादेवाला प्रश्न विचारला, हे प्रभू, माझ्या मनामध्ये एक प्रश्न आहे की माणसाच्या जीवनामध्ये गरिबी का येते आणि माणूस त्यापासून मुक्ती कसा मिळवू शकतो? तेव्हा महादेव म्हणाले, हे देवी, तू हा प्रश्न विचारून सगळ्या मानवजातीचा उद्धार केला आहेस, पण तुझ्या या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी मी तुला एक कथा सांगतो. ही कथा जो कोणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकणार त्याच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तेव्हा माता पार्वती म्हणाल्या, तुम्ही मला ही कथा नक्की सांगा. तेव्हा महादेवाने कथा सांगायला सुरुवात केली. एका नगरामध्ये एक गुरु शिष्यांची जोडी राहत होती. तो शिष्य रोज गुरुसाठी भिक्षा मागून आणत असे. एके दिवशी तो आपल्या गुरुसोबत एका नगरात जात होता. चालता चालता संध्याकाळ झाली. तो एका शेताजवळ आले. त्या दोघांनाही खूप तहान लागली होती. तेव्हा त्या दोघांनी पाहिलं, त्या शेतामध्ये एक जुनं पडलेलं घर होतं. शिष्य गुरूंना म्हणाला, त्या ठिकाणी एक घर आहे. तहान लागल्यामुळे कंठ सुकू लागला होता. आपण त्या घरात जाऊया, थोडे पाणी पिऊ आणि चालून खूप थकलो आहोत आणि खूप भूक पण लागली आहे. रात्रही होणार आहे. आपण या घरात जाऊया आणि आज रात्री येथेच विश्राम करूया. त्यानंतर ते दोघंही त्या घराजवळ पोचले आणि त्या घराचा दरवाजा वाजवू लागले आणि काही क्षणातच एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीची बायको दरवाजातून बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होतं. त्या तिघांकडे बघून असं कळत होतं की ते फारच निर्धन आहेत, गरीब आहेत. गुरुजी विनम्रपणे त्या व्यक्तीला म्हणाले की आम्हाला पिण्यासाठी थोडे पाणी मिळू शकेल का? आणि आता थोड्याच वेळात अंधारही होणार आहे, त्यामुळे आम्हाला एक रात्र येथे थांबण्याची अनुमती मिळू शकेल का? त्या व्यक्तीने होकार दिला, पण खाण्यासाठी काही नाही मिळणार म्हणून सांगितले. तो व्यक्ती आतून पाणी घेऊन आला आणि त्या दोघांना पाणी प्यायला दिले. शिष्य आणि गुरूंनी पाणी ग्रहण केले. तो व्यक्ती त्यांना म्हणाला, माझं हे दारिद्र्य 18 विश्व दारिद्र्य आहे, त्यामुळे माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ घालण्यासाठी माझ्याजवळ काही नाही. मला खूप वाईट वाटत आहे. मग गुरुजी म्हणाले की तुमचं शेत तर खूप मोठं आहे, तुम्ही या शेतात काहीच पेरलं नाही, मग तुमचा उदरनिर्वाह कसा होतो? गुरुजींचं बोलणं ऐकून तर तो व्यक्ती म्हणाला, गुरुजी, आमच्याजवळ एक म्हैस आहे, ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकून आम्ही थोडे पैसे कमावतो, त्यावरच आमचा उदरनिर्वाह होते आणि या म्हशीमुळेच मला माझ्यासाठी कुठूनही दूध खरेदी करावे लागत नाही. ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले. थोड्या वेळाने देवाचे नामस्मरण करून ते झोपी गेले. अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानात काहीतरी हळू आवाजात म्हणाले, आता आपल्याला इथून निघायला हवं. दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोठ्यातली म्हैस ही आपल्याबरोबर घेतली. तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला, गुरुजी, आपण तर चोरी करत आहोत, कारण त्याच्यावरच त्याचा उदरनिर्वाह चालतो. पण गुरुजी मात्र काही बोलले नाही आणि ते म्हशीला घेऊन निघाले. शिष्याला मात्र गुरूंच्या या वागण्याचे खूप आश्चर्य वाटले.
कारण त्याच्या गुरूंनी त्याला कधीही कुणाबरोबर चुकीचे करायला शिकवलं नव्हतं. त्याचे गुरु नेहमीच अशा गोष्टींना चुकीचे म्हणत होते. शिष्याने विचार केला, आज पहिल्यांदा गुरुजींनी हे काय केले आहे? असं तर त्यांनी कधी कुणाबरोबर करण्याचा विचारही केला नव्हता. पण शेवटी ते दोघे त्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले. त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जेथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत कधी येऊ शकत नाही. त्यानंतर ते दोघं त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता सरळ आपल्या आश्रमात निघून गेले. गुरुजी मात्र पहिल्याप्रमाणे राहत होते, जसं त्यांनी कोणाबरोबर काहीच चुकीचं केलं नाही. पण शिष्याच्या मनामध्ये हा नेहमी विचार येत असे की त्याच्या गुरूने त्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीसोबत चुकीचे का केले? त्या व्यक्तीचे घर उद्ध्वस्त झाले असेल. असेच काही वर्ष निघून गेले. एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना त्याच्या मनामध्ये एक विचार आला की त्या व्यक्तीला भेटूया ज्या व्यक्तीची म्हैस मी आणि माझ्या गुरूंनी जंगलात सोडून दिली होती आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची आर्थिक मदतही करीन, म्हणजे त्या व्यक्तीची पुढील आयुष्य आनंदी होईल. त्या विचाराने शिष्य त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काही वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळ पोचला. पण त्या ठिकाणचे दृश्य पाहून तो खूप हैराण झाला, कारण आता त्या व्यक्तीच्या शेतात खूप झाडे आहेत आणि त्या झाडांवर भरपूर फळंही लागली आहेत आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक सुंदर घर बांधलं गेलेलं आहे. हे सगळं पाहून त्या शिष्याच्या मनामध्ये एक विचार आला की कदाचित म्हैस हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपले सगळं काही विकून येथून निघून गेला असेल आणि असाच विचार करत शिष्य परत जाऊ लागला तेव्हा त्याची नजर त्याच व्यक्तीवर पडली. शिष्य त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला, कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही. खूप वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कसा विसरू शकतो? तुम्ही त्या रात्री न सांगता माझ्या घरून निघून गेलात आणि त्याच रात्री आमची म्हैस पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्याजवळ परत हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो. पण मला काही समजत नव्हतं की मी आता काय करू? पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम करणं गरजेचं होतं. म्हणून मी खूप विचार करून जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकायची कामं सुरू केलीत. लाकडं विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले मी त्या पैशाचा उपयोग माझ्या शेतीसाठी केला. आणि शेतामध्ये पीक पण चांगलं आलं. त्यानंतर मी माझ्या शेताच्या चारही बाजूला फळांची झाडं लावली. त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळ येऊ लागले. मी त्या फळांना शहरात नेऊन विकू लागलो. गरजा पूर्ण करू लागलो. ज्या शेतासाठी गरजेच्या वस्तू होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी, फळं विकणारा व्यापारी बनलो आहे. हे सगळं म्हैस गेल्यामुळे झालं, कारण म्हैस घरात असल्यामुळे मी दुसरं काही काम करण्याचा विचार केला नाही. पण म्हैस हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी दुसरे काम करण्याचा प्रयत्न करू लागलो. त्यातून मी पैसे कमावू लागलो. ती व्यक्ती जी कोणी असेल, देव त्या व्यक्तीचे भले करो. माझ्या म्हशीची चोरी केली.
जर त्या व्यक्तीने माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्याचप्रमाणे गरीब आणि असहाय्य राहिलो असतो. पण बघा, आज मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे आणि नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी आहे. शिष्य त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूपच हैराण झाला आणि विचार करू लागला की मी तर त्या व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो, त्याला तर त्याची म्हैस हरवल्याचं काहीच दुःख वाटत नाही आणि त्याने तर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सगळ्याच प्रकारे प्रयत्न केले आहेत. आजही ती व्यक्ती सगळ्यात मोठा व्यापारी बनला आहे. आता त्याच्या लक्षात आलं की त्याचे गुरु असे का वागले होते. एखाद्याला त्याची क्षमता दाखवण्यासाठी त्याच्यापुढील चुकीचे सर्व पर्याय तोडावे लागतात, त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. पण त्या व्यक्तीने हे काम आधी का केले नाही? जर त्याने हे काम आधी केले असते तर त्याला गरिबीला तोंड द्यावं लागलं नसतं. त्यानंतर बराच विचार करून शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला, तुम्ही हे सर्व कार्य आधी का केले नाही? तेव्हा तो व्यक्तीने उत्तर दिले आणि म्हणाला की हे सर्व कार्य मी आधी करू शकलो असतो, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी माझ्याजवळ म्हैस होती. माझ्या म्हशीमुळे न कष्ट करता मी खूप सहज होतो. त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीची गरज जाणवली नाही की मला अजून दुसरं काही कार्य करायला हवं. म्हणून मी कधी दुसरं काम करण्याबद्दल विचार केला नाही. मी दुसरं कोणतं काम करू शकत होतो, पण तेव्हा माझी म्हैस हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मला दुसरं काम करायला पाहिजे. मग मी त्याचवेळी हा विचार केला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करीन स्वतःच्या मेहनतीने करीन. त्याचा दृढ निश्चय केला आणि आज मी या टप्प्यावर आलो आहे. त्यानंतर महादेव पार्वतींना म्हणाले, म्हणून माणसाने कधीही दुसऱ्यांवरती अवलंबून राहू नका, कारण तुम्ही दुसऱ्या कोणावरती जास्त अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्याची प्रगती ही कधीच होऊ शकत नाही. माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं खूप गरजेचं आहे. आत्मविश्वासाबरोबरच त्याने जर हा कठोर परिश्रम केले तर सर्व सुख त्याच्या आयुष्यात येऊ शकतात. जर मनुष्य नेहमी दुसऱ्यांवरती अवलंबून न राहता कठोर परिश्रम करील तर तो आपल्या गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो. तुम्ही जास्तीत जास्त कसे प्रयत्न करू शकता आणि स्वतःचं जीवन कसं सुधारू शकता या गोष्टीकडे लक्ष देणे फार गरजेचं आहे. कधीकधी आपल्या सर्व गरजा भागवत आहेत म्हणून आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण जेव्हा आपल्याला एखादा मोठा धक्का बसतो तेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये काहीतरी नवीन शिकतो. पण जेव्हा वेळ निघून गेलेली असते, जेव्हा आपल्या हातात वेळ आहे तेव्हा त्या वेळेचा सदुपयोग करणे आणि त्यातून चांगलं शिकणे, काहीतरी निष्पन्न करणे याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हा प्रयत्नांती परमेश्वर असे म्हणतात.
म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा, त्या प्रयत्नांना यश येणारच आहे. अशा प्रकारे महादेवांनी माता पार्वतीला ही कथा सांगितली. तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकली त्याबद्दल धन्यवाद. पण तुम्ही या कथेतून काहीतरी बोध घेतला तर तुम्ही देखील तुमच्या आयुष्याचं सोनं करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपली कथा नक्कीच कमेंट करून सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.